श्री भगवती गौरीमाता प्रशालेत रक्षाबंधन उत्साहात साजरा. दक्षिण सोलापूर तालुक्यातील धोत्री येथील श्री भगवती गौरीमाता प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयात रक्षाबंधन सण उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक श्री गिरमल बुगडे सर होते. यावेळी सहशिक्षक श्री मल्लिकार्जुन गुरव सर यांनी रक्षाबंधनाचे महत्त्व समजावून सांगितले. प्रथम सर्व प्राध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी वृंदांना महाविद्यालयातील विद्यार्थिनींनी राख्या बांधल्या. तदनंतर शाळेतील मुलींनी मुलांना राख्या बांधून औक्षण करून साखर भरविले. सर्व मुलांनी मुलींना शालेय भेटवस्तू दिले. सर्वांनी आनंदाने रक्षाबंधन, राखी पौर्णिमा, नारळी पौर्णिमा सण उत्साहात साजरा केले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सहशिक्षिका सौ ललिता मठपती मॅडम, सौ वर्षा बिराजदार मॅडम, सौ कलावती कुंभार मॅडम यांच्यासह सर्व प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वृंदांनी परिश्रम घेतले. सहशिक्षक श्री राजकुमार वनकडे सर यांनी आभार मानले.